हुशार खार. एका दाट जंगलात चिंकी नावाची एक छोटीशी खार राहत होती. ती खूपच खेळकर होती, पण त्याहूनही जास्त हुशार. एके दिवशी जंगलात जोरदार वारा सुटला. झाडांवरची सगळी फळं खाली पडू लागली. चिंकी उत्साहाने म्हणाली, अरे वा, आज तर भरपूर खायला मिळणार. तेवढ्यात एक मोठा गिधाड खाली उतरला. तो रागाने म्हणाला, ही फळं मी खाणार, कोणीही हात लावायचा नाही. बिचाऱ्या लहान प्राण्यांना खूप भीती वाटली. सगळे दूर पळून गेले. पण चिंकी शांत बसली नाही. तिने विचार केला, बरं, ताकद माझ्याकडे नाही, पण बुद्धी तर आहे ना. चिंकी हळूच फांद्यांवर चढली. वरच्या झाडावर काही कच्ची फळं अजून लटकत होती. तिने जोरात फांदी हलवली. धड धड धड. अचानक खूप सारी कच्ची फळं गिधाडाच्या जवळ कोसळली. गिधाड दचकून उडून वर गेले. ते म्हणाल ते म्हणाले, येथे काहीतरी धोकादायक आहे, मी जातो. गिधाड निघून गेल्यावर सर्व छोटे प्राणी आनंदात नाचू लागले. चिंकी हसत म्हणाली, शक्ती नसली तरी चालते, हुशारी असेल तर आपण जिंकू शकतो. कथेचा बोध. या जगात बुद्धी सर्वात मोठी ताकद आहे. समस्येवर घाबरण्यापेक्षा उपाय शोधला तर नक्की मार्ग मिळतो.